झाले. अडतीसाव्या दिवशी आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग पकडायला सुरुवात झाली. पण यावर्षी जरा अवकाळी पावसाचे आणि उन्हाळी पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे कळी ड्रॉपिंगची पण समस्येला सुरुवात झालेली आहे. त्याच्यावर आपल्याला निवारण करण्यासाठी बुरशीनाशकाचा वेळच्या वेळी वापर झाला पाहिजे आणि आपल्या प्लॉटमध्ये कॅल्शियम, बोरान तेरा झिरो पंचेचाळीस ह्या खतांचा पण वापर झाला पाहिजे. वरून देताना आपण फुलकळीसाठी फुलकळी ड्रॉप होणे याच्यासाठी पण स्प्रेचं नियोजन केलं पाहिजे. ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, शॉर्टच्या माध्यमातून स्प्रेचं नियोजन आणि खत नियोजन सांगतच असतो. पावसानंतर वांगी पिकामध्ये ज्या समस्या येतात त्या म्हणजे आता जास्तीत जास्त पाऊस झाला तर विल्टिंग. आता विल्टिंग समस्या ही जोरात चालू आहे. त्याच्यावरती आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये शेतकरी मित्रांनो जर तुम्ही कामं करून घेतली की जे आपण ड्रेंचिंगमधून जर बुरशीनाशकाचा वारंवार वापराचा केला, पहिल्या ड्रेंचिंगमधून रोको, शेवटच्या ड्रेंचिंगमधून रोडोमिल गोल्ड आणि पाण्याचा वापर कमीत कमी प्रमाणामध्ये. मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शेतकरी मित्रांनो, पाण्याचा वापर पहिल्या एक ते दीड महिन्यामध्ये वांगी पिकामध्ये एकदम आठवड्यातून एकदा किंवा दोनदा एकदम अत्यंत अल्प झाला पाहिजे. जास्तीत जास्त आपण पाण्याचा वापर केला तर आपल्याला विल्टिंग समस्याला सामोरं जायला लागते आणि त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या एक ते पंचेचाळीस दिवसामध्ये पाणी नियोजन काटेकोर पाहिजे. एकदा जर विल्टिंग प्लॉटमध्ये सुरुवात झाली तर त्या विल्टिंगसाठी आपल्याला भरपूर काम करावं लागतं आणि आपले जे चालू झाडं असतात ते खराब व्हायला सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, आज आपण अडतीसावा दिवस झालेला आहे. अडतीसाव्या दिवशी जे आपल्या प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये काही अडचण नाही आहे. अडतीस दिवस पूर्ण होऊन झाले, कुठेही एकही झाड विल्टिंग नाही. का तर आपण करताना सुरुवातीपासून व्यवस्थित नियोजन केलं तर पाणी नियोजन, मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पाणी नियोजन किती महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी पाणी नियोजनाबद्दल पण आपल्याला कमेंट्स आलेले आहेत, त्याचं पण मी नियोजन शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. अडतीसाव्या दिवशी आपल्या झाडाची बघा कळी पकडायला सुरुवात केलेली झाडांना आणि फुटवा, फुटव्याला पण हवा. वांगी पिकामध्ये फुटव्याला जास्तीत जास्त महत्त्व दिलं पाहिजे. जसं फुटवा निघेल तसं फुलकळी. आता हे आपल्या खालना फळ तळातनं आपण जे पान काढणे व्यवस्थापन केलं तर त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर मी आता दाखवत आहे. आपण पान काढून घेतल्यामुळे हे फुटव्याचे प्रमाण शेतकरी मित्रांनो वाढले. फुटवा वाढला की आपल्या झाडाचे उत्पन्न क्षमता वाढली आहे. आता लगेच कळी आले शेतकरी मित्रांनो. हे जर आपण पान काढलं नसतं तर इथं फुटवा निघाला नसता. महत्त्वाचे टिप्स आहेत आपण शेतकरी मित्रांनो. हे खाल्ला फुटवा आपण ही पानं काढून घेतली, फुटव्याला सुरुवात झाली. इथून जे आता शूट निघणार आहे त्या शूटमध्ये आपल्याला पूर्ण वांग्याचं वांगीच निघणार अवकात आहे. तुमच्या पुढे डेमोमध्ये दाखवतो शेतकरी मित्रांनो. आहे का तळातला फुटवातला आपण पान काढून घेतलं तर लगेच फुटवा आला, फुटवा आला, फुटव्यासंग कळी आली. म्हणजे आपल्याला उत्पन्नात शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के फरक पडतो. तर त्या मोठ्या झाडाचं बघा, जे आपण पान काढणे व्यवस्थापन आहे पंधराव्या दिवशी, तिसाव्या दिवशी, पंचेचाळीसाव्या दिवशी त्याचे सुंदर रिझल्ट मी आता तिसाव्या दिवशीचा फुटवा आपण पानं काढून घेतलं त्याचे तो रिझल्ट तुम्हाला समोर दाखवत आहे. फक्त आज आठ दिवस झाले आपण पानं काढून, परत झाड आहे असं मॅच झाले. कुठेही आपल्या प्लॉटमध्ये वाटत नाही की पानं काढल्यात आणि झाड तसंच राहिलं. चौथ्या ते पाचव्या दिवशी पानं हायशी होतात शेतकरी मित्रांनो.
हे आता तिसऱ्या दिवशी पानं काढून घेतलेले आहेत, त्याचं फुटवा बघा. ही फांदी आली, ही फांदी आली की फांदी आली की फांदी संग फुल पण आलं. आले काय नको आपल्या का अडतीसाव्या दिवशी प्लॉटमध्ये आपल्याला कळीला सुरुवात झालेली आहे, कळी पकडलेली आहे, ह्याच्यात पण फळात पण रूपांतर झालेलं आहे. वांगी पिकामध्ये पानं काढणं हे तीन टप्प्यामध्ये शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये पाणी काढणं महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा खालनं फुटव्याचं प्रमाण बघा. हे बघा आता ही फांदीच तयार झाली शेतकरी, फांदी आली, फांदी संग फुलकळी आली. हे आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पानं काढल्यामुळं आपल्याला हे जे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहे. हे पान इथलं कट केलं आपण, पान काढलं लगेच फुटवा आला, फुटवा आला की फुटवा स्टंप घेऊनच येतो. आपल्यात ह्याची जे जेवढ्या वांगी पिकामध्ये फांद्यांची संख्या जास्त तेवढं आपल्याला उत्पन्न जास्त शेतकरी मित्रांनो. नाही हे बघा शूट, नुसतं शूट आहे शेतकरी मित्रांनो. शूट शूट निघायसाठी औषधाचा वापर केला पाहिजे, ड्रिंकमधून खताचा वापर केला पाहिजे. त्याच्याबरोबर हे ज्या टिप्स आहेत त्या टिप्सचा पण शेतकरी मित्रांनो वापर केला पाहिजे. नुसतंच आपण खतावर आणि पाण्यावर न सोडून देता. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण ह्याचे पानं काढून घेतले, पानं काढल्यानंतर डायरेक्ट शूटच म्हणजे आपलं डबल झाड होतं शेतकरी मित्रांनो. ह्या ज्या ट्रिक्स आणि ह्याच्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब चॅनलवर वांगी पिकातील जे आमचा दहा ते पंधरा वर्षाचा अनुभव आहे तो तुम्हाला मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जे कन्सल्टिंग केलं होतं त्या शेतकऱ्याची आपण मुलाखत आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली, जबरदस्त त्या शेतकऱ्याचा फायदा झालेला आहे. त्या चॅनलवरती जाऊन आपण सोशल मीडियाच्या सोशल मीडियाची मुलाखत म्हणून आपण त्याच्यावर टाकलेली आहे. तो व्हिडिओ पण पहा, शेतकऱ्याचा नंबर आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून कन्सल्टिंग चालू केले आहे त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांना आलेले आहेत. त्या शेतकऱ्याची मुलाखत आपण घेतलेली आहे, ती मुलाखत पण शेतकरी मित्रांनो जाऊन पण लाईव्हमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा पानं काढले की कसं शूट येतात बघा शेतकरी मित्रांनो. येतात बघा, इथलं आपण पान काढून घेतलेलं आहे, हे पान कट केलं आहे इथला बघा फोटो. आता आपल्याला कळीत कळी पण पकडलेली आहे. फक्त अडतीस दिवस झाले शेतकरी मित्रांनो आपल्याला कळी पण पक फळात पण रूपांतर झालेलं आहे. सुंदर रिझल्ट आपले शेतकरी मित्रांनो प्लॉटवरती आलेले आहेत. कमीत कमी खर्चात आपण व्यवस्थापन केलेलं आहे. असं काय उगाच भरमसाठ खर्चाचा वापर केलेला नाही. जे मी काय काम केले ते आपल्याला पूर्ण यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण डे वाईज व्हिडिओ केलेले शेतकरी मित्रांनो. वांगी पीक करणं तुमच्यासाठी मी आता सोपं करून ठेवलेलं आहे. फक्त तुम्ही त्याचा वापर केला पाहिजे. काही अडचणी आल्या तर माझ्याशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे. वांगी पिकामध्ये फळ फुकणारे अळी, शेंडाळी ह्याचे व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो कुठेही शेंडाळी नाही प्लॉटमध्ये आपल्या. परवा आपल्याला एक कर्नाटकचा शेतकरी येऊन प्लॉट व्हिजिट केला. मी विचारलं, साहेब मी जे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो ते लाईव्हमध्ये तुम्हाला आहे का तो शेतकरी एकदम सांगितला आणि जे तुम्ही साहेब दाखवता ते लाईव्हमध्ये सध्याला तुमच्या प्लॉटवरती जसं व्हिडिओमध्ये सांगितलं तशा पद्धतीमध्ये सर्व गोष्टी आहेत. कुठेही शेतकरी मित्रांनो आपण फसवणूक करायची हे काही आपला उद्देश नाही. शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चामध्ये वांगी उत्पन्न कसं वाढवता येईल हा आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आणि जे आपल्याकडे प्लॉट कन्सल्टिंगला आहेत त्याचे पण आपण मुलाखत शेतकरी मित्रांनो तुम्हाला टाकलेले आहे, म्हणजे कुठल्याही प्रूफसहित आपण काम केलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याला कधीही आपल्या प्लॉटवरती, आपल्या कन्सल्टिंगच्या प्लॉटवर, ज्या कन्सल्टिंग आपल्या आहेत त्या प्लॉटवरती लाईव्हमध्ये तुम्हाला डेमो दाखवणार शेतकरी मित्रांनो. शंभर शंभर किलोमध्ये दोन दोन आणि तीन तीन किलो फक्त कीड निघालेले आहे. आता सध्याला तीस ते चाळीस टक्के सर्व भागात किडीचे प्रमाण जास्त आहे, फळ पकडणार आहे. पण जे आपल्या स्वतःचा प्लॉट, आता माझ्या कालच्या प्लॉटचे मी लाईव्ह केलं होतं बघा, दहा त्र्याण्णवचं दोनशे किलो माल निघाला होता. किती किडकं निघले हे त्याचा कसा बंदोबस्त केला हे आपण दाखवलेला आहे शेतकरी मित्रांनो. लाईव्ह आले शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्वालिटी कशी आली, आवाज कशी आला जरा कमेंट करून सांगा. फक्त अडतीस दिवस शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटला झालेले आहेत. प्लॉटची क्वालिटी कशी आहे जरा लाईक करा. प्लॉटचं आपलं जर नियोजन आवडलं असेल तर. फक्त शेतकरी मित्रांनो अडतीसाव्या दिवशी बघा ही कळी आलेली आहे आणि आता सध्याला आपल्याला माल पकडलेला आहे शेतकरी मित्रांनो. भाजीपाल्यामध्ये शेतकरी मित्रांनो असा आवाढव्य खर्च करून हे करून काही करायची गरज नाही. ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या वापरला तुम्ही तर शंभर टक्के त्याचा फायदा म्हणजे फायदा होतो शेतकरी मित्रांनो. आणि लाईव्हमध्ये मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला प्रूफ दाखवत असतो कुठल्याही गोष्टीचा आपण जे व्हिडिओ करतो वांगी पिकामध्ये महत्त्व सांगतो, म्हणजे आपण पानं काढल्यानंतर काय होतं काय नाही होतं. हो का शेतकरी मित्रांनो, फक्त आपण हे जे दोन वेळा पानं काढून घेतले पंधराव्या दिवशी आणि तिसाव्या दिवशी, हे बघा तुमच्या समोर लाय लाईव्हमध्ये रिझल्ट बघा कसे फुटवे आलेले आहेत. फुटवे आले म्हणजे फांदी आली, फांदी आली की आपल्याला शेतकरी मित्रांनो त्यातनं कळी आली म्हणजे उत्पन्नात फरक पडला. हो. आणि प्रत्येक आपण पानं काढून घेतलं बघा, हे पान काढलं, हे पान काढलं, पानापाशी फुटवा आला, फुटवा आला की स्टंप झाले शेतकरी मित्रांनो. आपल्या झाडाचा बंच वाढला, बंच वाढला म्हणजे उत्पन्न वाढलं शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही पानं नाही काढून घेतला तर झाड एक शिवडे जातं, उंच जाते. उंच झाड गेल्यामुळे तुम्हाला मालामध्ये फरक पडतो शेतकरी. हे आपण आता इथलं पान काढून घेतलं होतं, पान काढल्यानंतर हा शूट आला, शूट आला म्हणजे आपल्याला ह्याच्यात उत्पन्नात वाढलंच. आता बघा, हे पान काढून घेतलेलं आहे, हे बघा इथे हे पान काढून घेतलंय, पान काढलं तर शूट वाढला काय. अडतीस दिवस झाले शेतकरी मित्रांनो पूर्ण निरोगी कळी आपल्या प्लॉटवरती. अशाच व्यवस्थापनासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्याला तुमचा नंबर कमेंटमध्ये टाका. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे, आपण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्याशी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमच्या प्लॉटचे फोटो आपल्याला टाका, त्याचे निवारण करतो. आपल्याला बऱ्याच आता सध्याला अहमदनगर, गोंदिया, आपल्या इकडलं तासगावचं, कोल्हापूर जिल्ह्यातलं बरंच लांब लांबचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. प्लॉट व्हिजिट होत नाही, पण काय प्लॉट व्हिजिट करणं महत्त्वाचं नाही. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण काही मिनिटात एकामेकापर्यंत पोहोचू शकतो. आता सध्याला आपले भर पाक अहमदनगरला प्लॉट आहे, त्या मिरचीचा आहे, वांग्याचा आहे. वांग्याच्यावर जास्त फोकस आहे आपला जास्तीत जास्त. गोंदियाला प्लॉट आहे वांग्याचा. त्या शेतकऱ्याला पण आपण ह्याच्या माध्यमातूनच कन्सल्टिंग करतो. शेतकऱ्याचे रिझल्ट पण शेतकरी मित्रांनो त्याचे तुम्हाला त्याची पण मुलाखत मी थोड्या दिवसात तुम्हाला ऐकवतोच. आता आपल्याला इथली येळावीची या शेतकऱ्याची मुलाखत सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत म्हणून आपण व्हिडिओ टाकला. शेतकरी मित्रांनो जरूर जाऊन पहा. आपण जे केलेल्या कामाची पावती त्या शेतकऱ्याने त्याच्या तोंडून ऐका शेतकरी मित्रांनो. सुंदर एकदम आपण त्याला ह्याच्यासाठी आपण शेड्यूल काढून दिलं तर म्हणजे अमावस्या ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावस्या असं पंधरा दिवसाचं आपण शेड्यूल काढून देतो. अल्पशा फी घेतो शेतकरी मित्रांनो. फ्रीमध्ये दिल्यामुळे त्याची किंमत राहत नाही. आपण देतो तो फ्रीमध्ये. शेतकऱ्यांनी सांगितलं साहेब फ्रीमध्ये देऊ नका, काय असेल ते तुमची फी, पण कमीत कमी फीमध्ये आपण शेतकरी मित्रांनो तुमच्या उत्पन्नात आपल्याकडं फक्त पंधरा ते एक महिना शेतकरी मित्रांनो आपलं कन्सल्टिंग घेऊन बघा. तुमच्या उत्पन्नात नाही फरक पडला तर आम्हाला सांगा, त्याच्यात काही अडचण यायला काय नाही आलं. हे बघा शेतकरी मित्रांनो, पंधराव्या दिवशी आणि तिसाव्या दिवशी पानं काढलेलं याचे महत्त्व बघा. त्याला कळी पण आलेली शेतकरी मित्रांनो. आणि कमीत कमी खर्चात शेतकरी मित्रांनो आपण व्यवस्थापन केलं आहे. फक्त एक पाच आळवणी आणि पाच ते सहा स्प्रे आणि तीन ते चार वेळेला खत नियोजन, ह्याच्यामधून शेतकरी मित्रांनो आपण कमीत कमी खर्चामध्ये उत्पन्न घेतलेलं आहे. फक्त अडतीस दिवस झालेले आहेत. फक्त आपण ह्याचे पंधराव्या दिवशी आणि तिसाव्या दिवशी पानं काढली होती. त्याचे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर बघा. हे बघा, हे पानं काढल्यानंतर शूट कसे शूट आलेले आहेत. झाडाचे प्रमाणच आपलं डबल झाड लावल्यासारखं होतं शेतकरी मित्रांनो. जेवढं तुम्ही पानं काढचीला म्हणजे पहिल्या टप्प्यात पंधरा तीस पंचेचाळीस महत्त्वाचे जे टप्पा आहेत त्याचे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्हच्या माध्यमातून दाखवतच असतो. फक्त अडतीस दिवस झालेले आहेत आपल्या प्लॉटमध्ये कळीला मालमध्ये. हे बघा, हे आता पूर्ण झाड तयार झालं शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा, पान काढून घेतलेलं आहे लाईव्हमध्ये तुमच्यासमोर बघा शूट आलेला आहे. कळीला पण सुरुवात झालेली आहे.
लाईव्ह शेतकऱ्याने आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपण लाईव्हला यूट्यूबच्या माध्यमातून वांगी पिकातील महत्त्वाच्या गोष्टी आणि जे कोण सांगत नाही ते आपण पूर्ण उलगडा करून शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी सांगत असतो आणि त्याचे लाईव्हमध्ये रिझल्ट पण दाखवत असतो. नुसतंच कुठेही बाहेर जाऊन व्हिडिओ करत नाही, मी स्वतःच्या प्लॉटवरती डेली व्हिडिओ करत असतो. मी बाहेर जाऊन इकडे तिकडे लोकांनी काम केलेलं दाखवण्यात महत्त्व नाही, आपण स्वतः काम केलेलं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. जो आपला दहा ते पंधरा वर्षाचा वांगी पिकातला अनुभव आहे तो मी तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा प्लॉटची क्वालिटी कशी आहे, काय आहे. आणि आपण तीन टप्प्यामध्ये पानं काढून घेतो, त्यामुळे पहिल्या तीन टप्प्यामध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये स्प्रेचं आपण एकदम कमीत कमी नियोजन ठेवतो, का तर आपल्याला पानं काढायचेच असतात. हो शेतकरी मित्रांनो, तुमच्या समोर पुढं बघा हे कसं शूट निघालेलं आहे. हा शूट निघालेला आहे, फांदी वाढली, उत्पन्नात फरक पडला, त्याला कळीला पण सुरुवात झालेली आहे. अडतीस दिवस शेतकरी मित्रांनो झालेले आहेत, एकदम सुंदर नियोजन केलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाणी व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं आहे. जर पाणी व्यवस्थापन जर चुकलं तर वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो विल्टिंगला सुरुवात होते. एकदा विल्टिंगला सुरुवात झाली, विल्टिंग म्हणजे मर कूज, एकदा मूळ कूज सुरुवात झाली की मार्केटला भरपूर औषध आहेत, पण शंभर टक्के आपण करू शकत नाही. शंभर टक्के आपण पाणी व्यवस्थापनामधून करू शकतो शेतकरी मित्रांनो. आपण सुरुवातीला जर पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं ठेवलं, सुरुवातीचा टप्पा एक ते पंधरा दिवस तर आपला आळवणीतच जातो, त्यामध्ये फक्त दोन ते तीन वेळा, ते पण पंधरा मिनटं वीस मिनटं, एकदम अत्यंत अल्प पाण्याचा वापर केला पाहिजे, तर आपण विल्टिंगमधून शेतकरी मित्रांनो बाहेर पडू शकतो. जर आपण कंटिन्युअली पाण्याचा वापर करत राहिलो तर विल्टिंग समस्येला पुढे जायला लागतं आणि एकदा विल्टिंग सुरुवात झाली की त्याला आपण कवर करू शकतो, पण खर्च आहे. आपलं तिथे विल्टिंग झालेलं झाड जाते. शेतकरी मित्रांनो अडतीस दिवस झालेले आहेत, लोक अडतीसव्या दिवशी कळीला सुरुवात झालेली आहे. आपण जी पानं काढून घेतलेली आहेत त्याचे रिझल्ट लाईव्हमध्ये बघा शेतकरी मित्रांनो. झाड पूर्ण बंचमध्ये होतं, गोलाकार बनतं, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. जर आपण पानं नाही काढून घेतली तर झाड एक शिवडी आणि दोन ते तीन शूट शेतकरी मित्रांनो झाड घेऊन वर जातं आणि त्यामुळे आपल्याला उत्पन्नात शंभर टक्के फरक, कमी उत्पन्न निघतं झाडाचे जर आपण पानं नाही काढून घेतली. माझा जो अनुभव आहे तुमच्याकडे शेअर करायचा माझा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जे वांगी उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे चॅनल हे तुमचा प्लॉट बुक करून घ्या. तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही प्लॉट बुक करायचा, त्या शेतकऱ्याची मुलाखत ऐका आणि पुढील कामाला सुरुवात करा. शेतकरी मित्र, आपण जे शेड्यूल काढून देतो कमीत कमी खर्चामध्ये कसं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल, फळ पुकारणाऱ्या अळीच्या नियोजनासाठी शेतकरी मित्रांनो महत्त्वाच्या महत्त्वाच्या औषधाचा वेळच्या वेळी डे वाईज वापर झाला पाहिजे. फक्त शेतकरी मित्रांनो तीन ते चार स्प्रेमध्ये आपण त्या शेतकऱ्याचं जे तीस किलो किडत होतं त्या शेतकऱ्याचं फक्त आपण तीन किलो म्हणजे किती टक्के आपण त्याचा किडीचा हे कमी केलं शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना वांगी उत्पन्न घ्यायचं आहे त्याने ज जाऊन ते जो व्हिडिओ आहे का शेतकरी मित्रांनो मुलाखत घेतलेली आहे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत म्हणून आपण त्याला थंबनेल आणि पुढेही टाकलेला आहे. त्या शेतकऱ्याची मुलाखत घ्या, त्या शेतकऱ्याचा नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या शेतकऱ्यांना स्वतः नंबर सांगितलेला आहे, त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा. काय असेल ते आपण तो लाईव्हमध्ये तुम्हाला रिझल्ट सांगेल, माहिती सांगेल. शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटची क्वालिटी आवडली तर लाईक करा, नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. मी आता वांगी वांग्यातून आता आपण काम संपलेलं आहे, आता आपण मिरची लागणीकडे वळलेलो आहे. आता आपण मिरचीचं करणार, मिरचीचं पण शेतकरी मित्रांनो डे वाईज आपण शेड्यूल करणार आहे. डे वाईज आपल्याला मिरचीतला जो अनुभव आहे तुमच्यापर्यंत शेतकरी मित्रांनो शंभर टक्के पोहोचवणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून आपल्याला सहकार्य करा. आपल्या पुढील पाच सहा दिवसात एक एकर कारल्याचं पण नियोजन आहे, त्याच्यासाठी आपण बी एस एफ कंपनीचं रोशन हे बी आपण नर्सरीमध्ये नर्सरी करायला दिलेलं आहे. त्याचे पण आपल्याला एक एकर क्षेत्र आपलं काय तर पूर्ण पुढं द्राक्षबागेचा मंडप आहे. अमित साहेबाची कमेंट आलेलं आहे, प्लॉट छान आहे. अमित साहेब आपल्या यूट्यूब चॅनलवरचे वांगीविषयी व्हिडिओ जाऊन बघा. आपण काय काय थोडक्यात शेतकरी मित्रांना जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतो. अमित साहेब तो पण कुठून व्हिडिओ बघत आहे माझा ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी कशी आली, आवाज कसा आला, व्हिडिओमध्ये काय काय चांगल्या गोष्टी तुम्ही तुमच्या शेतीमध्ये वापरले ते पण कमेंट करून सांगत जावा. बऱ्याच शेतकरी मला कॉल करतात, शेतकरी मित्रांनो फळ पोखरणाऱ्या अळीचा शेंडाळीचा समस्या आहे, त्याच्यावर आपण सुंदरात सुंदर हे आपण हे करून देतो, नियोजन करून देतो. शेतकरी मित्रांनो अमित साहेब यूट्यूबवरून नाही, तुम्ही गाव कोणतं हे सांगा, तुम्ही वांगी उत्पन्न घेताय का त्याचे पण जरा व्हिडिओ सांगा. ते ट्रिप तिकडे नाही आम्ही आलो. फक्त आपल्याला अडतीसाव्या दिवस झाले शेतकरी मित्रांनो, अडतीसाव्या दिवशी आपल्या वांगी पिकाला कळीला सुरुवात, कळीतनं आपल्याला फळात पण आता सुरुवात झालेली आहे. पण जरा ह्यावर्षी अवकाळी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे कळी ड्रॉपिंगला पण शेतकरी मित्रांनो सुरुवात झालेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला स्प्रेचं पण जरा नियोजन आहे, पण पावसामुळे स्प्रेचं नियोजन होईना झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आपण जे आमगाव जिल्हा गोंदिया, अमित साहेब, तुमच्या प्लॉटचं आपण कन्सल्टिंग करतोय ना? जे आपण आता महत्त्वाच्या गोष्टी जी सांगितलेल्या आहेत त्या बरोबर आहेत का, जरा कमेंट करून सांगा. आपण विल्टिंग समस्येबद्दल तुम्हाला जे औषध व्यवस्थापन सांगितलं आहे, आपल्या प्लॉटची क्वालिटी कशी आहे सांगा. फक्त अडतीस दिवस झालेले आहेत, आपल्यात कुठेही सेम विल्टिंग समस्या नाही. विल्टिंग समस्याचं जे व्यवस्थापन आहे ते महत्त्वाचं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. विल्टिंग समस्याला शेतकरी मित्रांनो आपणच कारणीभूत असतो का तर पाणी नियोजन पाणी नियोजन हे वांगी पिकामध्ये असू दे, शिमला असू दे, टॅमॅटो असू दे, लांबडी मिरची असू दे, ज्या शेतकऱ्यांना पाणी नियोजनाचं जे नियोजन ज्याला समजलं त्या शेतकऱ्यांना विल्टिंग समस्याला सामोरे जायला लागत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच गोष्टी शेतीमध्ये वापरतो त्या तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, पहिल्या दिवसापासून आपलं कन्सल्टिंग घ्या, कन्सल्टिंगमध्ये तुम्हाला काही अडचण येणार नाही. पाणी व्यवस्थापन कसं करायला लागते, किती पाणी सोडायला लागते, ड्रेंचिंग काय करायला लागतात, का ड्रेंचिंग करायला लागतात. तुम्ही माझ्याकडे प्लॉट एकदा बुकिंग बुक केला की त्याचं पूर्ण मी समाधान तुम्हाला वांगी पिकाचं तर शंभर टक्के समाधानच आपण करणार. कुठल्याही तुमची समस्या असू दे ती सोडवण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. मी आता धन्यवाद, लाईव्ह थांबवतो.